हे बघ मित्रांनो, आपण चाललेलो आहे, रात्रीचा व्ह्यू दाखवणार तुम्हाला शिवपुराण कथेचा. आपण आता डीमार्ट जवळ आहे मित्रांनो, आपण एकटंच चाललेलो आहे. बघू शकता रात्रीचा टाइम, हायवे रोड आपला. आपण डीमार्ट जवळ आहे आता, आजारूमच्या पुढं. चला आता आपण भेटूया पुढं. आपण मित्रांनो आपण राहत्यात आलेलो आहे. हा राहत्याचं फुल कमान बघू शकता, आपल्या शिर्डीपासूनच चालू झालेलं आहे मित्रांनो या कमानी. बघू शकता गाड्यांची लाईट. चला जाऊया आपण पुढं. हे राहत्यामध्ये आलेलो आहे आता, शिर्डीनंतर राहता, त्याच्यानंतर आता आपल्याला आस्थागाव, आस्थागाव नंतर निर्मळ पिंपरीत. हे बघा मित्रांनो, इथं आता राहता बस स्टँड, राहता बस स्टँड आहे मित्रांनो इथं. आपण निघले आता पुढं, चला. हे बघा मित्रांनो, शिवपुराण कथेची हायवेवरची कमान, नगर मनमाड हायवे आपला, हायवेवरची कमान. आणि जागोजागी असे पार्किंगचे व्यवस्था केलेली आहे मित्रांनो जागोजागी. खूप असं नियोजन मस्त आहे यावर्षी. आपण दिवसाला सगळ्या कथा बघितल्या असं, आता हे रात्रीचे पण आपण पंडाल कसे असते ते पण बघू. कमान बघू शकता मध्ये इकडं आपले सुजय दादा, इकडं परमपूज्य पंडित जी मिश्रा, इकडं आपले नामदार साहेब राधाकृष्ण विखे पाटील आणि वरती बघू शकता या साईडला शिवलिंग, त्यानंतर आदित्य योगी जी प्रतिमा आहे महादेवाची, आदित्य योगी ती. त्याच्यानंतर बघा त्रिशूल, रुद्राक्ष माळ काय अशी ओरिजिनलच वाटते मित्रांनो बघा. चला आपण आता जाऊया. हे बघा मित्रांनो, या साईडला स्टॉल वगैरे आणि पुढं लाईट बघू शकता तुम्ही किती आहे रात्रीचे. मंडप वगैरे बघा किती मोठा आहे पंडाल या वर्षीचा, या वर्षीचा म्हणजे आपल्या ठिकाणाचा. चला आता आपण जाऊया पुढं पंडालमध्ये. हे बघा रात्रीचा हा रोड हायवे आणि पार्किंग, आणि त्याच्या जस्ट समोर आहे बा, काय फील आहे मित्रांनो डायरेक्ट. हे जे मधलं दिसते शंकराची जी मूर्ती आहे ती, तो मेन गेट आहे आणि साईडला जे दुसऱ्या शेजारच्या पंडालचे गेट आहे मित्रांनो. हे बघा. चला आता आपण जाऊया पूर्ण. हे मेन आकर्षक आपलं हे मित्रांनो, हे जे एंट्री गेट आहे ते, त्याच्यात 12 ज्योतिर्लिंग 4 धामचं दर्शन आहे मित्रांनो. चला आपण बघूया देखावा कसा आहे नेमके तो. चला. तर नमस्कार मित्रांनो, मागं बघू शकता तुम्ही थीमवरून तुम्हाला कळालंच असेल. तर आपण आलेलो होतो नाईट व्हर्जनसाठी, म्हणजे नाईटच्या क्लिपा मारण्यासाठी, नाईटचं तुम्हाला पंडलमध्ये उत्साह कसा राहतो ते दाखवण्यासाठी. तर मागं बघू शकता तुम्ही ही कमान आपली शिवपुराण कथेची. तर हा आपला नाईट ब्लॉग होता, नाईटचे आपण व्ह्यू दाखवले.
नाईट थीम घेतली आपण. तर हा ब्लॉग तुम्हाला खूप मस्त आनंददायी असं वाटणार आहे मित्रांनो. तर या ब्लॉगला नक्की लाईक सपोर्ट करा आणि शेअर करा चॅनलला आपल्या. आणि हा ब्लॉग कसा वाटला ते पण कळवा. तर आता आपण हा नाईट व्हर्जन झाला, आता नेक्स्ट आपण परत डे व्हर्जन पण टाकू मित्रांनो. दिवसाचा पण ब्लॉग टाकणार आहे आपण, तर त्या ब्लॉगला पण सपोर्ट करा. आता उद्या आपण दिवसाचा, आज झाल्यानंतर उद्या दिवसाचा ब्लॉग टाकू. दिवस दुसरा होता मित्रांनो आज, तर आपण नाईट व्हर्जन टाकलेलं आहे. तर चला आपण आता जाऊया. ब्लॉग कसा आहे ते तुम्ही नक्की कळवा कमेंटमध्ये. आपण बघूया पुढं. आणि त्याच्यानंतर आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक सबस्क्राईब शेअर करा. खूप मस्त भजनं वगैरे चालते मित्रांनो रात्री, या बघू शकते कमान, खूप मस्त भजनं वगैरे चालते. चला आता आपण जाऊया पुढं. हे बघा मित्रांनो, हा रात्रीचा पंडाल, भरपूर जण असे इथंच जे मुक्कामी येते ते कसे झोपलेले बघा मित्रांनो, बघू शकते. हे शेजारी मधला तो जो मेन पंडाल आहे तो VIP वाला तो मधला आहे, आणि पलीकडून एक पंडाल आहे तो पण असाच आहे मित्रांनो, जे मुक्कामी आलेले ते झोपलेले आहे, हे बघू शकता. ऑलरेडी दिवसा खूप फुलं असतो मित्रांनो, बघू शकता. हे आपले मित्र हे बघा, भजन वगैरे चालू आहे, आपण भजन वगैरे ऐकू, भजन वगैरे बघू मित्रांनो. चला आता आपण भेटू पुढं. खूप भारी असे भजन चालू आहे, कोण आलेले बघू आपण. चालेल चालेल, ठेवू का? रात्रीचे भजन वगैरे का चालू आहे मित्रांनो. नंतर पुढं आपले शिर्डीचे गायक पण दिसते मित्रांनो, पारस जैन जी, पारसजी जैन. हे बघा मित्रांनो,
साथ रहे बाबा, कब साथ रहे बाबा, जब वो दिन आए।
साथ रहे बाबा वो दिन आए।
जब खिड़की खोलूं तो साईनाथ नजर आए।
खिड़की खोलूं तो नजर आए।
मेरे घर के, मेरे घर के, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर सजाए। आएंगे पलके ही पलके बिछाएंगे, जिस दिन प्यारे बाबा घर आएंगे।
पलके बिछाएंगे, जिस दिन साईं बाबा घर आएंगे।
हम तो हैं जन्मों से साईं के दीवाने।
हम तो है जन्मों से साईं के दीवाने।
हम तो हैं जन्मों से साईं के दीवाने।
तो है जन्मों से साईं के दीवाने।
मीठे मीठे भजन सुनाएंगे, जिस दिन प्यारे साईं घर आएंगे।
पलके
जिस दिन प्यारे बाबा घर आएंगे।
पलके
झूमते हुए
आएंगे।
मेरी कुटिया के, मेरी कुटिया के भाग आज जाग जाएंगे, साईं आएंगे।
कुटिया के भाग आज जाग जाएंगे, साईं आएंगे।
साईं आएंगे मेरे बाबा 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 आएंगे।
अपनी नजरें करम, अपनी नजरें करम,
जाएंगे साईं आएंगे।
डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाशी पर्वत मगन हो गया।
डमरू बजाया भोलेनाथ ने,
डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाशी पर्वत मगन हो गया।
मगन हो गया जी, मगन हो गया, मगन हो गया जी, मगन हो गया। भोलेनाथ ने सारा कैलाश पर्वत मगन हो गया। डमरू सुन करके कान्हा भी आए, कान्हा भी आए संग राधा भी आए, कान्हा भी आए संग राधा भी आए। गोपियों का ये मन भी मगन हो गया, ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने। डमरू बजे, डमरू बजे, अरे साईनाथ जी डमरू बजे, अरे घने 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 हमारे बोले जय जय साईनाथ की। डमरू बजे रे, डमरू बजे रे, डमरू बजे रे। भजन करो, भजन कब करना है? भरी जवानी। सांसों का क्या भरोसा, रुक जाए चलते चलते।
सांसों का क्या भरोसा, रुक जाए।
जवानी में बुढ़ापा किसने देखा है?
भजन करो भरी जवानी में, बुढ़ापा किसने देखा है?
बुढ़ापे में चल नहीं पाओगे,
बुढ़ापे चल नहीं पाओगे,
बुढ़ापे में चल नहीं पाओगे,
बुढ़ापे में चल नहीं पाओगे,
तुम shirdi आ नहीं पाओगे,
shirdi आ नहीं पाओगे।
भजन करो, भजन करो, भजन करो भरी जवानी में, बुढ़ापा किसने देखा है?
भजन करो भरी जवानी में, बुढ़ापा
शिवपुरा साईं घर आएंगे।
मेरी छाए।
हे बघा मित्रांनो, रात्री सुद्धा दुकानं चालू आहे, रात्री सुद्धा दुकानं चालू आहे, बघू शकता. आणि जो शेवटचा म्हणजे जे नगर साईडने त्या साईडला जो पहिला पंडाल आहे ना मित्रांनो, त्याच्याच बॅक साईडला जेवण वगैरेचं पण आहे मित्रांनो. खूप जणांना माहित नाही, पण या बॅक साईडला जे लाईन दिसतं तिकडे जेवण वगैरे आहे. हे बघू शकता दुकानं रात्रीचे पण चालू आहे मित्रांनो, हे बघा. आणि रात्री सुद्धा एवढी पब्लिक आहे, दिवसाचं बसायला जागा नसते मित्रांनो, हे बघू शकता. मध्ये भजन वगैरे आपण बघितलं, आता अजून पण चालू आहे. पर्स वगैरे बघा, हे बघा या साईडला जेवण आहे मित्रांनो, हे इथं भजन. चला आपण जाऊया. बघा मित्रांनो, हे तीन पंडाल बघू शकता, मधलं मेन, साईडचे दोन, आणि त्याच्याच बॅक साईडला आहे बघा मित्रांनो. भरपूर जणांना माहित नाही अजून, पण त्याच्याच बॅक साईडला हे भोजन कक्ष आहे, इकडे वाचू शकता बघा भोजन कक्ष. आणि इथं हात वगैरे पाणी पिण्याची सुविधा आहे.
नाही रे.
हे बघा मित्रांनो,
त्याला तिकडेच भेटलो तो रस्त्याला जातो.
हे जेवणासाठी लाईन आहे जेवणासाठी.
अरे आमच्या काय
हे बघा
काय ते गोबी.
कंटिन्यू चालू आहे मित्रांनो जेवण. बघू शकता इथं जेवण वगैरे दिलं जातं, जेवण वगैरे दिलं जातं. हे बघा जेवण बनवतं कुठं ते पण बघू मित्रांनो आपण. हे बघा पातेलं बघा, या इथून पत्रवाळ्या घ्यायच्या, इथून जेवण घ्यायचं मित्रांनो. खूप असं मोठं भोजनालय केलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. भोजन कक्ष इतकं मोठं केलेलं आहे ना, किती लोक असतात टेन्शन नाही, खूप मोठं आहे. असे नंबर लावलेले आहे कक्षांना असे गंज. मी तर
मला स्वयंपाक काय शिकत नाही तुम्हाला.
म्हणतो असं मिनिमम 30 एक कक्ष असते ना असे,
हा.
30 एक लाईन असेल मित्रांनो असे. चला जाऊया आपण पुढं. किचन स्टोअर मित्रांनो या ठिकाणी बनवलं जातं सगळं. आता हा बघा स्टोर रूम सगळं गोडाऊन.
सगळं स्टोर रूम आहे या ठिकाणी. या बघा इकडे बनवते मित्रांनो. बघा चला जाऊया पुढे. हॅलो, तर इकडे ते किचन मध्ये आम्ही काय बघायला आलो. हे ब्लॉग मध्ये क्लिप टाकायची ती. बंद झाले नाही, बंद आलंय. हे बघा मित्रांनो, हे असे हा पूर्ण किचनचा सेट आहे मित्रांनो. इकडून तिकडून पूर्ण हा पंडाल किचनसाठी आहे. बघू शकता हे सगळे केटरर्सवाले पूर्ण रात्रभर मेहनत करतात मित्रांनो. काय म्हणत्या? हे बघा मित्रांनो, मागं पाहिलं तुम्ही भोजनालय, हे भोजन कक्ष होतं, त्याच्या मागं स्वयंपाकघर होतं मित्रांनो, ते पण तुम्ही बघितलं. आणि आता आपण जाऊया स्टॉल वगैरे कुठे आहे ते पण बघूया. या साईडला सगळे दुकान आहे मित्रांनो, तुम्ही बघितलं असं येता येता आपण दाखवले. आणि इकडे पंडाल भजन वगैरे चालू आहे. आता आपण कमानीचं पण वैशिष्ट्य बघू आणि त्याच्यानंतर स्टॉल, पहिले स्टॉल वगैरे बघू, नंतर आपण शेवट कमानीचं वैशिष्ट्य बघू मित्रांनो. चला आपण भेटूया पुढं. हे बघा मित्रांनो, रात्रीतून सफाई, दुकान वगैरे पण बघा. बघा मित्रांनो, प्राथमिक उपचार, ॲम्ब्युलन्स सेवा 24 तास, वैद्यकीय सेवा 24 तास उपलब्ध आहे मित्रांनो. कमानीच्या नगर साईडने आले तर, अहिल्यानगर साईडने आले तर फर्स्ट हेच लागा मित्रांनो. बघा चला आपण बघूया पुढं. जे महिला बचत गटाचे जे महिला मित्रांनो, त्यांना जे स्टॉल दिलेले मित्रांनो, बघा खूप स्टॉल आहे मित्रांनो, इथून तिथून स्टॉल आहे. बघा असे घरगुती स्वयंपाक वगैरे. मित्रांनो हे फूड स्टॉल बघू शकता तुम्ही, जे हे पंडाल या साईडला आणि त्याच्यानंतर या साईडला बघू शकता फूड स्टॉल. इथून तिथून किती फूड स्टॉल आहे मित्रांनो बघू शकता पूर्ण. आणि साईडला पार्किंगच आहे मित्रांनो. त्यानंतर हे बघू शकता पूर्ण फूड स्टॉल. चला बघा, हे नगर साईडने जे फर्स्ट कमान आहे ती पहिली एक नंबरची कमान, त्याच्यावरती बघू शकता रामेश्वरम, त्यानंतर मल्लिकार्जुन, हे बघू मल्लिकार्जुन आहे, बघू शकता ही कमान. फर्स्ट याला रामेश्वरम आणि मल्लिकार्जुन आहे. आणि वरती बघू शकता महादेवाची मूर्ती, डमरूची प्रतिमा. आणि त्याच्यानंतर चला पुढे जाऊ आपण. त्याच्यानंतर भीमाशंकर आणि काशी विश्वनाथ. त्याच्यानंतर बघू शकता मित्रांनो त्याच कमानीवर भीमाशंकर आणि काशी विश्वनाथ. आणि त्याच्यानंतर शेजारी एक घृष्णेश्वर महादेव. त्याच्यानंतर बघू शकता हे बद्रीनाथ, बद्रीनाथचा ही मेन कमान आहे मित्रांनो. हे बघू शकता ही मेन कमान. हे खास आकर्षक ठरलेलं आहे मित्रांनो यावर्षी. यावर्षी म्हणजे ह्या कथेत. इथं काय यमुनोत्री, हे यमुनोत्री धाम आहे मित्रांनो, हे बघू शकता. चार धामपैकी एक यमुनोत्री धाम, बद्रीनाथ. आणि मेन कमान, मेन कमान आपण थोडी फ्रंटने बघायची ट्राय करू. मेन कमान बघा, महादेवाची प्रतिमा बघा काय खतरनाक बघा. चला जाऊ पुढं. पण हे बघू शकता संकल्पना सुजय दादा विखे पाटील आणि कला दिग्दर्शक अमन विजाते. तुम्ही यूट्यूबला सर्च मारा नाही तर इन्स्टाला सर्च मारा अमन विजाते म्हणून, तुम्हाला सगळं दिसून जाईल. आपल्या शिर्डीची जे साईबाबाचे उत्सव राहते, रामनवमी, गुरुपौर्णिमा वगैरे, तर हेच निर्माण करते मित्रांनो, ती पण देखावा. बघा, त्यानंतर हे बघा, इथं बघा, इथं वरती केदारनाथ, ही केदारनाथ थीम. त्याच्यानंतर ही गंगोत्री, ती यमुनोत्री होती, ही गंगोत्री मित्रांनो. बघा काय मस्त दिसतंय मित्रांनो. त्यानंतर वरती बघा, वरती नागेश्वर, वरती बघा हे नागेश्वर आणि त्याच्यावरती सोमनाथ, त्याच्यानंतर ही लास्टची कमान, लास्टची कमान बघू शकता हे ओंकारेश्वर, त्याच्यानंतर हे त्र्यंबकेश्वर, परत कमान एंट्री, त्याच्यानंतर वरती महादेवाची प्रतिमा बघा, त्याच्यानंतर हे बघा हे महाकालेश्वर उज्जैनचं आणि त्याच्यानंतर वैद्यनाथ. खूप अशी मस्त प्रतिमा केलेली आहे मित्रांनो, खूप आकर्षक ठरलेली आहे. आणि त्याच्यानंतर हे बघू शकता सुस्वागतम सुजयदादा विखे पाटील आणि नामदार साहेब राधाकृष्ण विखे पाटील तुमची अशा पद्धतीने मित्रांनो आपण चाललेलो आहे घरी. ब्लॉग आपला क्लिप वगैरे मारून झाला, आता आपण घरी जाऊन एडिट वगैरे करू, मग ते अपलोड करू. चला तर मित्रांनो आपला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आता आपण आलेलो आहे शिर्डीला पोहोचलो आपण आता. तर हे बघू शकता आपला राहुल शेठच्या दुकानावर आलेलो आहे आपण इथं. तर आपला हा ब्लॉग इथंच संपतोय. आपण नंतर परत दिवसाचा ब्लॉग टाकू. रात्री जितका धिंगाणा राहतो तो दिवसा तुम्हाला माहिती आहे. आपण मागच्या गेल्या काही ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं तर असं आपण शिवपुराण कथेचं टाकलं होतं मालेगाव, त्याच्यानंतर वैजापूरच्या. तर हा ब्लॉग आपण इथंच करू. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. लाईक सबस्क्राईब शेअर करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगला.